नमस्कार मित्रांनो, Travel ani Darshanमध्ये तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर आता आपण आलो आहोत श्री विठ्ठल बिरदेव यात्रेमध्ये pattan kodoli येथे. तर आता आपले मित्र जमा झालेले आहेत, फोटोग्राफर आहेत सर्व, आणि सर्व आता जाणार आहेत पट्टण कोडोलीच्या यात्रेमध्ये. आता तुम्ही बघणार बघा बघा ना कसे चकाचक आहेत. आणि आता बिफोर आणि आफ्टर नंतर दाखवतो तुम्हाला हे कसे दिसणार आहेत ते.
जत्रेमध्ये गर्दी इतकी भयानक असते की लहान मुलांना खांद्यावरच घेऊन जावं लागतं. येथे आपल्याला ढोल ताशे विक्रीसाठी ठेवलेले दिसत आहेत. हल्दी, खोबऱ्याचे तुकडे आणि खारीक हा भंडारा विक्रीसाठी ठेवलेला आहे. आता आपण पोचलो आहोत मंदिराच्या मागच्या दरवाजापाशी. ह्या दरवाजातून सुद्धा आपण मंदिरात प्रवेश करू शकतो, परंतु आता आपण पटांगणामध्ये जाणार आहोत, कारण तेथे फरांडे बाबा यांचे आगमन झालेले आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला दुकाने थाटली गेलेली आहेत. येथे आपण पाहत आहोत भाविक पूर्णतः हल्दीने न्हावून निघालेले आहेत. येथे आपल्याला रस्सीवर सर्कस दाखवणारे एक कलाकार आपल्याला इथे दिसत आहे. प्रत्येकजण येथे आपल्या अंगात असलेली कला सादर करत आहेत. इथे आपल्याला एक भाविक मानाची छत्री मिरवताना दिसत आहे.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
वाह, बघा किती सपोर्टिव्ह मित्र आहेत आणि फोटोसाठी किती मेहनत घेत आहेत.
मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.
लहानापासून मोठ्यांपर्यंत सर्वजण जत्रेचा आनंद घेत आहेत.
राम दोस्ते राहणार मांजरे यांच्याकडून शंभर रुपये देणगी मिळाल्याबद्दल धन्यवाद. त्यांच्याकडून पन्नास रुपये देणगी मिळाल्याबद्दल धन्यवाद धन्यवाद. सदाशिव गुरु गावडे राहणार कोरेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली यांच्याकडून शंभर रुपये देणगी.
येथे भाविकांची खूप सारी गर्दी दिसत आहे, परंतु हा फक्त एक ट्रेलर आहे मित्रांनो.
ही पहा मित्रांनो, खरी गर्दी येथे झालेली आहे, कारण येथे आहेत फरांडे बाबा. तर मित्रांनो, या गर्दीचा चक्रव्यूह तोडून आपल्याला आतमध्ये घुसावं लागेल, कारण आपल्याला शूटिंग करायचं आहे. भयंकर भयंकर गर्दी आणि त्यामध्ये भंडाऱ्याची होणारी सतत उधळण, त्यामुळे श्वास घेणे हे जिकरीचे होत आहे. आणि छत्रीच्या शेजारीच आपल्याला फरांडे बाबा हातात तलवार घेऊन दिसत आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला फरांडे बाबा यांचे हेडा नृत्य आपल्याला पाहायला मिळत आहे.
खतरनाक एक्सपिरियन्स आहे मित्रांनो, खूप एकदम एकदम भारी वाटतो.
फरांडे बाबा आता मंदिराच्या दिशेने प्रस्थान करत आहेत आणि खूप जास्त मोठ्या प्रमाणात येथे भंडाऱ्याची उधळण केली जात आहे. या जत्रेमध्ये अठरा पगड जातीचे भाविक श्रद्धेने सामील होतात. त्यामध्ये प्रामुख्याने धनगर समाजाचे लोक जास्त प्रमाणात असतात. उधळलेला भंडारा जमा करताना भाविक येथे आपल्याला दिसत आहेत.
या पुढे या.
सुरक्षा रक्षक ज्यांच्यामुळे ही यात्रा निर्विघ्नपणे पार पडते.
मित्रांनो, आता आपण व्हिडिओ शूट करून बाहेर आलेलो आहोत आणि तुम्ही बघितलेलं होतं सुरुवातीला आपण कसे होतो आणि आता कसे झाले आहोत. म्हणजे पूर्ण हल्दीने आता पिवळे पिवळे झालो आहोत आणि मीच काय सर्व लोक इथे हल्दीने पिवळी झाले आहेत. तुम्ही आजूबाजूला पाहू शकता. विलास सर आणि यांचं आता बघा कसं होलिया झालेलं आहे. <laughs> कसं मगाशी कसे होते चकाचक, आता बघा कसे. अरे
हा आहे मंदिराचा मुख्य प्रवेशद्वार. जणू काय एखादा किल्लाच असा हा भव्य दिव्य मंदिर आहे. मंदिराच्या सभामंडपामध्ये भाविक आपल्याला ढोल ताशे वाजवून नृत्य करताना दिसत आहेत.
मित्रांनो, ओळखलं का? मीच तुमचा मित्र दर्शन माळी. मगाशी आपण आंघोळ करून गेलो होता आणि आता आपले आंघोळ हल्दीने झाले. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. धन्यवाद.